नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवले मी मस्त गरमागरम आपे आणि त्याच्यासोबतच शेंगदाण्याची चटणी. हे बघा आपे किती छान आलेले आहेत, एकदम भारी जाळीदार आपे आपले बनलेले आहेत. चला मी हे आपे आणि चटणीची रेसिपी कशी बनवली ते आपण बघू.
इथं मी आपेंसाठी छान डाळी घेऊन घेतलेल्या आहेत. इथं घेतली मी अर्धी वाटी मुगाची डाळ, तसेच छोटी वाटीभर तूरची डाळ, छोटी वाटीभर हरभऱ्याची डाळ, छोटी वाटीच मसूरची डाळ पण घेतलेली आहे आणि लगेच मटकीची डाळ पण वाटीभर घेऊन घेतलेली मी. ही थोडी मीडियम साईजची वाटी आहे, त्याच्यातच मटकीची डाळ घेतली. आणि तांदूळ हा मी फक्त सपाट वाटीलाही कमी तांदूळ आहे, अर्धी वाटीच्या थोडावर. काही जण काय करतात, तांदूळ खूप जास्त टाकतात आणि डाळींच्या प्रमाणे खूप कमी टाकतात, त्याच्यामुळे आपे जे ते अजिबात चविष्ट लागत नाही. आता यांना मी स्वच्छ धुवून घेते आणि मस्त 3-4 तास भिजायला टाकते पाण्यामध्ये. डाळी आहेत ना त्या एकत्रच टाकणार आहे मी भिजायला, त्याच्यामुळे मी त्यांना एकत्र करून घेते. हे तिघे डाळी मी एकत्र धुवून घेते छान स्वच्छ, कारण मी यांना एकत्रच भिजायला टाकणार आहे आणि दळणार पण एकत्रच आहे, जाडसर असल्यामुळे. आणि परत मी इथे अजून मुगाची डाळ आणि जी मटकीची डाळ आहे ती पण एकत्रच टाकणार आहे, तिला पण मी. आणि मी जो तांदूळ आहे त्याला स्पेशल टाकणार आहे भिजवायला. तुम्ही इथे रेशनचे तांदूळ घेतले तरी पण चालेल, तुमच्याकडे जोही तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता आपेंसाठी. आता मी यांना सगळे स्वच्छ धुवून घेते छान मस्त आणि 3-4 तास भिजू देते. भिजल्यानंतर तुम्हाला दाखवते मी डाळी कशा भिजल्या असं. इथं मी जे आपेंचे डाळी आणि तांदूळ आहेत ते छान भिजून घेतले आहेत. कमीत कमी मी यांना 4 तास भिजू दिले आहेत. हे बघा डाळी या छान फुगलेल्या आहेत, मटकीची डाळ आणि मुगाची डाळ पण छान फुगलेली आहे आणि आपले तांदूळ पण छान भिजले गेलेले आहेत. आता मी यांना छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते एकदम. हे सगळ्यांना एकत्र बारीक वाटून घेते मी आता छान. इथं मी सगळ्या डाळी आणि तांदूळ छान मस्त बारीक वाटून घेतलेले आहेत, एकदम फाईन पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता त्यांना छान मिक्स करून घेते मी. माझं मिश्रण मी छान मिक्स करून घेतलं चमच्याच्या साहाय्याने. मी तर अजिबात सोडा किंवा नमक, लसूण, मिरची घातलेली नाही आहे. मी सकाळी डाळी भिजायला टाकलं तर 4 तास भिजू दिल्या आणि संध्याकाळी दळल्या, म्हणजेच मी दुपारी टाकलं.
रात्रभर हे जे पीठ मी मुरवत ठेवलेलं होतं, आता बघते उघडून हे छान फुललेलं आहे का. हे बघा पीठ हे आपलं छान फुललेलं आहे. माझी जी पातेली ती छोटी पडली. तुम्ही जर आपे करत असाल आणि रात्रभर जर पीठ मुरवायला ठेवत असाल तर शक्यतोवर मोठीच पातेली घ्यायची पिठासाठी, कारण ते कदाचित अजून जर जास्त फुललं असतं, त्याला पाणी कमी पडलं तर खालीसुद्धा पडलं असतं ते. आता मी याला छान मिक्स करून घेते पिठाला पाणी टाकून. किती छान फुललेलं आहे. आणि रात्रभर जर आपण मुरवत ठेवलं हे पीठ तर जे आपे आहेत ते पण छान येतात बिना सोड्याच्या आणि खायलाही खूप चविष्ट लागतात.
इथं मी 1 ग्लास पाणी ॲड करते आणि छान मिक्स करून घेते पिठाला. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फुललेलं आहे पीठ. आपलं जे पीठ आहे आपेचं छान मॅरिनेट झालेलं आहे, एकदम भारी. आणि आता मी याच्यामध्ये मिरची आणि लसूण वाटून घालून घेते.
इथं मी आपेच्या पिठात मिक्स करायला छान मिरची आणि लसूण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेते. त्या पिठामध्ये मी काहीच घातलं नव्हतं, जे जे बॅटर आहे त्याच्यामध्ये मी काहीच घातलेलं नव्हतं. त्यासाठी मी इथं घेतलं आहे 5 ते 7 मिरच्या आणि 1 ते 1.5 लसूणची कांडी ते निवडून घेतली मी स्वच्छ. आणि लगेचच मी याच्यात टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याला मी छान बारीक वाटून घेते. याला मी छान बारीक वाटून घेतला. आपला हा मिरचीचा, लसूणचा आणि कोथिंबीरचा ठेचा हा रेडी झालेला आहे. आता मी या बॅटरमध्ये टाकून घेते. हे बघा, सगळं जे मी वाटण केलं होतं ते सगळं या बॅटरमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि याला मी आता छान मिक्स करू. इथं घालते चवीपुरता नमक. नमक टाकून आता याला छान मिक्स करून घेऊ. मी याच्यामध्ये कांदे आणि टोमॅटो काही घालत नाही, कारण की ते जेव्हा आपण खातो ते दाताखाली येतात आणि जर लहान मुलं असतील तर ते पण काढून काढून बाहेर टाकतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कांदे टोमॅटोचा स्वाद काही एवढा म्हणजे तसं काही एवढा खास रोल नाही आहे. तुम्ही जर मिरची लसूण जर खूप छान प्रमाणात घातले कोथिंबीर तरी आपेंना चव ही इतकी भारी येते, खूपच चविष्ट लागत आहे आपे. अशाच तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही घालू शकता कांदे पण बारीक चिरून, टोमॅटो बारीक चिरून. आता बघा मी छान मिक्स करून घेतलं या बॅटरला. चला आता आपण मस्त गरम गरम आपे काढून घेऊ. आपे म्हटलं म्हणजे चटणी तर असायलाच हवी. चटणीसाठी मी इथं मस्त छोटी वाटी शेंगदाणे घेऊन घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता यांना आधी मी फिरवून घेते बारीक. शेंगदाणे हे छान बारीक झाले. त्याच्यामध्ये टाकते मी 2 ते 3 चिरलेल्या मिरच्या आणि लगेचच लसूणच्या पाकळ्या टाकते 10-12 आणि त्याच्यामध्ये टाकते थोडंसं पाणी आणि याला पण छान बारीक वाटून घेऊ आपण. याला मी एकदम बारीक वाटून घेतलं, हे बघा. आता चला चटणीसाठी पाहिजे मला एक बटाटा, एक छोट्या आकाराचा बटाटा मी घेतलेला आहे. याला मी खूप बारीक चिरून घेते. आता जेवढं शक्य असेल तेवढं बारीक याला चिरून घ्यायचं, वरची साल काढून. मी इथे जो बटाटा आहे तो खूप पातळ चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसूनही घेतला तरी पण चालेल. चला आता आपण चटणी करायला सुरुवात करू. इथे मी चटणीसाठी कढई तापायला ठेवून दिलेली आहे.
आता तिच्यामध्ये टाकते मी 2 पड्या तेल. तेलाला छान तापू देऊ. तेल हे माझं तापलेलं आहे, त्याच्यामध्येच टाकते मी मोहरी. मोहरीला छान तडतडू देऊ आपण. मोहरी टाकल्यानंतर लगेचच टाकते मी त्याच्यात जिरं, अर्धी चमचे जिरं. जिरं मोहरी ही आपली छान तडतडली आहे आणि त्याच्यात टाकून घेते मी आधी एकदम पातळ बारीक चिरलेला बटाटा. बटाटा टाकल्यानंतर त्याच्यातच टाकते मी चवीपुरता नमक. आपला जो बटाटा आहे तो लवकर शिजून मऊ व्हायला पाहिजे त्याच्यासाठी. आता याला छान मिक्स करून घेते मी आणि याला मी आता 15 ते 20 मिनटं झाकून देते, जेणेकरून आपले जे बटाटे आहेत ते लवकर शिजायला पाहिजे एकदम मऊसूत. झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं मी याला झाकून देते. आता एकदम मीडियम गॅसवर, गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि त्याच्यावर छानपैकी शिजू द्यायचे बटाट्यांना. मी इथे 10 ते 15 मिनटात उघडून बघितलं, बटाटे आपले शिजले का बघू आपण. बटाटे आपले छान शिजलेले आहेत. आता यांना चमच्याच्या साहाय्याने छान मॅच करून घेऊ, कारण पातळ चिरल्यामुळे चमच्याने आरामाने मॅच होत आहे. जेवढे जेवढे तुम्हाला बारीक करता येईल तेवढे बारीक करायचे आणि थोडेसे जाडसरी राहिले तरी काही काहीच फरक नाही. असे छान त्यांना मॅच करून घ्यायचं. जे ते आपले छान मॅच झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकते मी शेंगदाण्याची चटणी बारीक केलेली. ही जी चटणी आहे ही मी पूर्ण घालून घेते शेंगदाण्याची. कच्चे शेंगदाणे इथं घातले होते मी, शेंगदाणे अजिबात भाजलेले नव्हते. कच्चे शेंगदाण्याचा जो फ्लेवर होतो चटणीला तो खूप छान येतो. आता हिला मी छान 2 मिनटं परतून घेते. हिला बटाट्यामुळे चव ही चटणीला एकदम भारी येते. हिला छान 2 मिनटं परतून घेते मी आता. आणि जी ते आपली छान भाजून झालेली आहे त्याच्यामध्ये टाकते मी आता 1 ते 1.5 ग्लास पाणी. पाणी टाकून तिला छान शिजू देईल मी. हे बघा, तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढी तुम्ही पाणी घालू शकता, जेवढी पातळ जेवढी घट्ट हवी असेल तेवढी. आता हिला पाणी टाकून मी छान शिजू देते 10 मिनटं. आणि त्याच्यामध्ये घालून घेते मी चिंच गुळाचं पाणी. चिंच आणि गुळाचं पाणी मी आंबट गोड चवीसाठी घालते 2 चमचे. आता हिला छान मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये लगेचच टाकते मी चवीपुरता नमक.
चवीपुरता नमक टाकलेलं आहे. नमक एकदम थोडंसं टाकलं आहे मी. आता याला मीडियम गॅसवर शिजू देऊ आपण छान. आपली शिजते तोपर्यंत आपण आपे पण ठेवून घेऊ आपे पात्रामध्ये. आपे पात्र ठेवून घेतलं आहे तापवायला. थोडंसं फुल गॅसवर याला आधी तापून घ्यायचं. या ज्या आपे पात्राच्या वाट्या आहेत त्या प्रत्येक वाटींमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आता प्रत्येक वाटींना तेल हे छान मी लावून घेते, जेणेकरून आपले जे आपे आहेत ते चिटकायला नको. प्रत्येक वाटींना बघा मी तेल हे लावून घेतलेलं आहे. आता आपलं भांडं पण छान तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी छोट्या चमचेच्या साहाय्याने थोडं थोडं बॅटरी घालून घेते. सगळ्या वाटींमध्ये बॅटर छान टाकून घेतलेले थोडं थोडं छोट्या चमच्याच्या साहाय्याने. आता मी याला झाकून देते मीडियम गॅसवर. गॅस जास्त लहान पण नाही, जास्त मोठा पण नाही ठेवायचा. याला मी छान आता 5 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर शिजू देते. तुम्ही जर फुल गॅस केला तर ते जळतील आणि मध्ये कच्चे राहून जातील, त्याच्यामुळे याला मीडियम गॅसवरच शिजवायचे. केव्हा केव्हा काय होतं माहिती का, आपले आपे मध्येच जळतात, त्याच्यासाठी भांडं हे मध्ये शिजलं का लगेच भांडं हे असं एका साईडला पसरून टाकून बाजूला करून घ्यायचं. लगेचच इकडच्या साईड शिजली का लगेच या साईडला पण छान मध्यभागी ठेवून घ्यायचं आणि लगेच ते पण शिजलं का लगेच या साईडने पण छान 2 मिनटं शिजू द्यायच्या त्यांना. असं चौफेर भांडं हे फिरवून घ्यायचं छान, म्हणजे जे आपले जे आपे आहेत ते चारी बाजूंनी छान होतात. इथं माझे आपेची एक साईड शिजली गेली का बघते मी. हे बघा माझे जे आपे आहेत ते छान झालेले आहेत चारी बाजूंनी. आता मी यांना छान उलटून घेते. यांच्यावर मी आधी थोडं थोडं तेल घालून घेते वरची साईडला पण, जेणेकरून जेव्हा मी त्यांना पलटेल तेव्हा ते पण छान शेकले जातील. अशा पद्धतीने मी सगळ्या याच्यावर तेल घालून घेते थोडं थोडं. तेल हे मी घालून घेतलं आहे. आता मी यांना छान उलटून देते. हे बघा किती छान मस्त खरपूस झालेले आहेत सगळे. मस्त मी उलटून देते. आता दुसरी साईड पण छान शेकून घेते. मी त्यांना छान परतून दिलं सगळे साईड. हे बघा माझे जे आपे आहेत ते एकसारखे शिजलेले आहेत आणि जाळी आलेली आहे मस्त, बिना सोड्याची आहे. रात्रभर मुरवत ठेवल्यामुळे एकदम छान आपे माझे फुललेले आहेत. आता यांना मी छान झाकून अजून दुसरी साईड पण शिजून घेते. दुसरी साईड मी छान शेकून घेतलेली आहे. हे बघा आता मी यांना काढून घेते. एकदम छान आपे झालेले आहेत. आता सगळ्यांना मी छानपैकी मस्त काढून घेते.
मी इथं सगळे आपे जे ते प्लेटमध्ये काढून घेतले. आता अशाच पद्धतीने मी मला जेवढे भांडे लागणार आहेत 2-3 भांडे हे मी ठेवून घेते आपेंचे. आणि हे माझी रेडी झालेली आहे. गॅस केला मी बंद. हे बघा, बघू शकता चटणी किती छान आलेली आहे. हे झाले मस्त माझे गरमागरम आपे तयार. चला या सगळेजण खायला. हे बघा आपे किती छान झालेले आहेत, एकदम भारी आलेले आहेत. अशाच पद्धतीमध्ये तुम्ही पण नक्की बनवा आपे आणि चटणी. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.